तहव्वूर राणा 26/11च्या मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड, देशाचा सगळ्यात मोठा शत्रू. 10 एप्रिलच्या दुपारी राणाला अमेरिकेतून एका विशेष विमानानं भारतात आणलं जाणार आहे. या संपूर्ण ऑपरेशनवर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल स्वतः लक्ष ठेवून आहेत. भारतात आणल्यानंतर राणाला लगेचच एनआयएकडे सोपवण्यात येणार असून या दरम्यान दिल्लीतल्या एनआयए कार्यालयाबाहेर कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. आता एनआयए काही आठवडे राणाला ताब्यात ठेवणार आहे. तिथं त्याची कसून चौकशी केली जाईल. एनआयए सोबतच मुंबई पोलीसही राणाची चौकशी करणार असल्याचं सांगितलं जात आहे. या चौकशीत 26/11च्या मुंबई हल्ल्याबाबत अनेक खुलासे होण्याची शक्यता आहे. तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाची चर्चा गेल्या बऱ्याच वर्षांपासून सुरू होती. भारत सरकार 2019 पासून यासाठी प्रयत्न करत होतं. यावर्षी डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यावर या कामाला वेग आला. त्याला भारतात आणण्याची जबाबदारी एनआयएचे प्रमुख सदानंद दाते यांच्यावर आहे. तर कोर्टात राणावर खटला चालवण्यासाठी नरेंदर मान यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पण भारताचा कट्टर शत्रू असलेला हा तहव्वूर राणा नेमका आहे कोण? 26/11च्या मुंबई हल्ल्यात त्याचा काय रोल होता? त्याला अटक कशी झाली? या सगळ्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. 64 वर्षीय tahawwur hussain Rana हा पाकिस्तानी वंशाचा कॅनेडियन नागरिक आहे. त्याचा जन्म पाकिस्तानमध्ये झाला. तो पेशानं डॉक्टर आहे. त्याला सुमारे 7 भाषा येतात. त्यानं पाकिस्तानी सैन्यात डॉक्टर म्हणून काम केलंय. तहव्वूर राणा यानं कॅडेट कॉलेज हसन अब्दाल इथं शिक्षण घेतलंय, जे पाकिस्तानातलं प्रसिद्ध मिलिटरी ट्रेनिंग कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये त्याची ओळख डेव्हिड हेडलीशी झाली. काही वर्षांनी या दोघांनी मिळूनच मुंबई हल्ल्याचं प्लॅनिंग केलं होतं. राणा हा पाकिस्तानची दहशतवादी संघटना लष्कर ए तय्यबाचा सदस्य होता. याच संघटनेच्या दहशतवाद्यांनी 2008मध्ये मुंबईच्या ताज हॉटेलवर हल्ला केला होता. तहव्वूर राणा 1997मध्ये पाकिस्तानातून कॅनडाला गेला. तिथं त्यानं इमिग्रेशन सर्व्हिसचा बिझनेस सुरू केला. 2001मध्ये त्यानं कॅनडाचं नागरिकत्व मिळवलं. कॅनडाहून तो अमेरिकेत गेला. त्यानं अमेरिकेतल्या शिकागोसह अनेक ठिकाणी फर्स्ट वर्ल्ड इमिग्रेशन सर्व्हिसेस नावाची कन्सल्टन्सी फर्म सुरू केली. राणानं या काळात कॅनडा, पाकिस्तान, जर्मनी आणि इंग्लंडला अनेक वेळा भेटी दिल्या होत्या. तहव्वूर राणानं 2006मध्ये त्याचा मित्र डेव्हिड हेडली याला मुंबईत या इमिग्रेशन फर्मची ब्रँच उघडायला मदत केली होती. कालांतरानं ही फर्मच त्याच्या दहशतवादी कारवायांचा मुखवटा होती हे समोर आलं. आता तहव्वूर राणाचा 26/11च्या मुंबई हल्ल्यात काय रोल होता ते बघूयात.
तहव्वूर राणा हा 2008च्या मुंबई हल्ल्याची प्लॅनिंग रचणाऱ्यांपैकी एक होता. या हल्ल्याची प्लॅनिंग त्यानं 2005 पासूनच सुरू केली होती. तेव्हा तो लष्कर ए तय्यबा आणि हरकत उल जिहाद अल इस्लामी या दहशतवादी संघटनांचा सदस्य होता. राणानं त्याच्या इमिग्रेशन फर्मचं मुंबईतलं ऑफिस शहरातल्या वेगवेगळ्या ठिकाणांची रेकी करण्यासाठी उघडलं होतं. त्यानं या फर्मच्या माध्यमातून डेव्हिड हेडलीला भारताचा व्हिसा मिळवून द्यायला मदत केली होती. मुंबई हल्ल्याच्या काही दिवस आधी राणानं त्याची पत्नी सम्राज राणा अख्तरसोबत मुंबईसह दिल्ली, आग्रा, कोची, अहमदाबाद अशा अनेक शहरांना भेट दिली होती. या काळात राणा पाकिस्तानच्या मेजर इक्बालशी सातत्यानं संपर्कात होता. मेजर इक्बाल हा पाकिस्तानची गुप्तचर संघटना ISIचा सदस्य होता असं सांगितलं जातं. राणानं डेव्हिड हेडलीला मुंबईचं ऑफिस चालवण्यासाठी तब्बल $1,500 मदत केली होती. राणा आणि हेडलीनं त्यांच्या इमिग्रेशन फर्मच्या मुंबई ऑफिसमधून इमिग्रेशनची एकही केस चालवली नाही. त्यामुळं आपल्याला कोणी पकडू नये, आपली दहशतवादी कारवाई उघड होऊ नये म्हणून हा इमिग्रेशन बिझनेसचा वापर करण्यात आला होता. फक्त नावाला इमिग्रेशन फर्म, पण यात रचला जात होता तो मुंबईसह देशाला हादरवणारा एक भयंकर कट. 26/11 हल्ल्याच्या काही दिवस आधीपर्यंत राणा मुंबईतच होता. तो 11 ते 21 नोव्हेंबर 2008 दरम्यान मुंबईच्या पवई इथल्या रेनेसान्स हॉटेलमध्ये थांबला होता. तो तिथून गेल्यानंतर 5 दिवसांनी म्हणजेच 26 नोव्हेंबरला मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला होता. 10 पाकिस्तानी दहशतवाद्यांनी मुंबईत हल्ला केला. हा हल्ला मुंबईतलं Taj hotel, Oberoi Trident, Leopold cafe, Chhatrapati Shivaji Maharaj terminus आणि नरिमन हाऊस या ठिकाणी झाला. हा संघर्ष 60 तासांहून अधिक काळ चालला, ज्यामध्ये 166 लोकांचा मृत्यू झाला तर शेकडो लोक जखमी झाले. या हल्ल्याचं प्लॅनिंग आणि टार्गेट फायनल करण्याचं काम तहव्वूर राणा आणि डेव्हिड हेडली या दोघांनी केलं होतं. 2007 ते 2008 दरम्यान हेडलीनं टार्गेटची रेकी करण्यासाठी मुंबईचे 5 वेळा दौरे केले होते. प्रत्येक दौऱ्यापूर्वी त्याला लष्कर ए तय्यबाच्या सदस्यांकडून सूचना मिळाल्या होत्या. दौरा झाला की तो रेकीचे व्हिडिओ फुटेज देण्यासाठी पाकिस्तानात जायचा, त्या तो लष्कर अधिकाऱ्यांची भेट घ्यायचा. या सगळ्या कामात तहव्वूर राणानं हेडलीला मदत केली होती. हेडलीला पाकिस्तान आणि भारताचा व्हिसा मिळवून देण्याचं काम राणाकडे होतं. तहव्वूर राणा हा कॅनडाचा नागरिक असल्यामुळं भारतात या सगळ्या गोष्टी करण्यात त्याला फारशी अडचण आली नाही. मुख्य म्हणजे मुंबईतील दहशतवादी हल्ल्यात सुरुवातीला तहव्वूर राणाचा रोल समोर आला नव्हता, पण त्याला दुसऱ्याच एका प्रकरणात अमेरिकेनं अटक केली आणि त्याचं 26/11 कनेक्शन समोर आलं.
तहव्वूर राणा आणि डेव्हिड हेडली यांना ऑक्टोबर 2009मध्ये डेन्मार्कमधल्या जीलँड्स पोस्टे न्यूजपेपरच्या ऑफिसवर हल्ला करण्याचा कट रचल्याबद्दल अमेरिकेच्या FBIनं अटक केली. या न्यूजपेपरनं 2005मध्ये मोहम्मद पैगंबर यांच्यावर 12 वादग्रस्त व्यंगचित्र पब्लिश केली होती. या हल्ल्यात एका व्यंगचित्रकाराचा शिरच्छेद करण्यात आला होता. अटकेनंतरच्या चौकशीत राणाचा 26/11च्या मुंबई हल्ल्यात सहभाग असल्याचं समोर आलं. जून 2011मध्ये राणाला लष्कर ए तय्यबाला मदत केल्याबद्दल आणि डॅनिश न्यूजपेपरच्या ऑफिसवर हल्ला करण्याच्या कटात सामील असल्याबद्दल दोषी ठरवण्यात आलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अमेरिकेच्या न्यायालयानं राणाला मुंबई हल्ल्यात थेट सहभाग असल्याच्या आरोपातून निर्दोष मुक्त केलं होतं. पण अन्य खटल्यात त्याला 2013मध्ये 14 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. या दरम्यान हेडलीनंही 12 दहशतवादाच्या आरोपांची कबुली दिली. त्याला 35 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. हेडलीनं राणाविरुद्ध साक्ष दिली, तसंच तपास अधिकाऱ्यांना सहकार्य केलं. यामुळं तो मृत्यूदंड आणि भारतातील प्रत्यार्पणापासून वाचला. पण या सगळ्या कटाचा मास्टरमाइंड असलेल्या राणाला भारतात आणण्यासाठी सरकारकडून सातत्यानं प्रयत्न सुरू होते. भारत सरकार गेल्या अनेक वर्षांपासून अमेरिकेकडं तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाची मागणी करत होतं. डिसेंबर 2019मध्ये भारतानं अमेरिकेला राणाच्या प्रत्यार्पणाची विनंती करणारं एक पत्र सादर केलं. अखेर फेब्रुवारी 2025मध्ये भारताच्या प्रयत्नांना यश आलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीदरम्यान तहव्वूर राणाचं भारतात प्रत्यार्पण करायला मान्यता दिल्याची घोषणा केली. राणानं त्याचं भारतात प्रत्यार्पण रोखण्यासाठी अनेक प्रयत्न केले होते. यासाठी त्यानं अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात अर्जही केला होता. मी मुस्लिम आहे आणि मूळचा पाकिस्तानचा आहे, यामुळं माझा भारतात छळ होईल असा युक्तिवाद त्यानं केला होता. त्यानं हृदयविकाराच्या आजाराचा, पार्किन्सनचा आणि कॅन्सर असल्याचाही दावा केला होता. पण अमेरिकेच्या न्यायालयानं त्याच्या सगळ्या याचिका फेटाळून लावल्या. त्यामुळंच त्याचा भारतातला ताबा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. आता भारतात आल्यानंतर सगळ्यात आधी तहव्वूर राणाला नवी दिल्लीतल्या NIAच्या न्यायालयात हजर केलं जाईल. सुरुवातीचे काही आठवडे तो चौकशीसाठी NIAच्या कोठडीत राहण्याची शक्यता आहे. यानंतर मुंबई हल्ल्याच्या पुढच्या तपासासाठी त्याची मुंबई गुन्हे शाखेच्या कोठडीमध्ये रवानगी होण्याची शक्यता आहे. तिथं त्याची आणखी कसून चौकशी होणार आहे. आता या सगळ्या चौकशीतून मुंबई हल्ल्याबाबत आणखी कोणत्या गोष्टी समोर येणार, भारताचा सगळ्यात मोठा शत्रू असलेल्या तहव्वूर राणाला फाशी होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तहव्वूर राणालाही कसाबसारखी शिक्षा मिळणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.